आणि यानंतर एक मोठी बातमी, नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले नाहीत तर भर चौकात फाशी घेईन असं वक्तव्य केलेलं आहे आमदार Santosh Bangar यांनी. त्यांचं हे अजब वक्तव्य सध्या कमालीचं चर्चेत आहे. मोदी जर पंतप्रधान झाले नाही तर आपण भर चौकामध्ये फाशी घेऊ असं वक्तव्य करतात आमदार Santosh Bangar. Santosh Bangar यांचं हे वक्तव्य कमालीचं चर्चेत आहे. काल लागलेल्या निकालाच्या पार्श्वभूमीवर संतोष बांगरांनी हे विधान केलंय.
2024 ला ठामपणे छातीवर ठोकून जसं सकाळी सांगितलं होतं की रिझल्ट हा आमच्याच बाजूला लागणार आहे, आजही तुम्हाला मी सांगतो, आता येणाऱ्या एप्रिलमध्ये जी लोकसभेची निवडणूक आहे, छातीवर ठोक देऊन सांगतो की या देशाचा पंतप्रधान हा नरेंद्रभाई मोदीच होणार. जर नरेंद्रभाई या देशाचा पंतप्रधान जर झाला नाही, हा Santosh Bangar तुम्हाला सांगतो भर चौकामध्ये जाऊन फाशी घेईल. या देशाचा पंतप्रधान हा नरेंद्र मोदी भाईच झाल्याशिवाय राहणार नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.